नमस्कार मित्रांनो, मी किरण आपल्या फोडणी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण डाळफळ करणार आहोत, तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण पाहूयात. तर मी त्याच्यासाठी जवळपास एक मोठी वाटी भरून तुरीची डाळ घेतलेली आहे व ती दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून आपल्याला कुकरला लावून घ्यायची आहे. आता आपल्याला चपाती करण्यासाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे व चवीनुसार आपल्याला त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आपण ज्याप्रमाणे गव्हाच्या पिठाच्या चपात्या बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. थोडं घट्टसरच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, कारण का आपण ते वरणामध्ये टाकणार आहोत. तर आता आपण या गव्हाच्या पिठाचं म्हणजे पीठ मळून घेऊया छान प्रकारे. आता आपली कुकरला तुरीची डाळ शिजवून झालेली आहे आणि आपल्याला याला फोडणी घालण्यासाठी आपण कढीपत्ता, लसूण, एक मोठा टोमॅटो, दोन हिरव्या मिरच्या, मोहरी, जिरं व हळद घेणार आहोत. हे आपल्याला फोडणी करण्यासाठी लागणारं साहित्य आहे. तर आता आपण जी तुरीची डाळ आहे तिला एका रवीच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घेऊयात. आपली तुरीची डाळ मिक्स करून झाली की आपण फोडणी घालणार आहोत. तर एका पातेल्यामध्ये एक मोठा चमचा तेल घ्यायचं आहे व तेलाला छान असं गरम कडकडीत करून घ्यायचं आहे, कारण का आपण फोडणी घालणार आहोत. तर आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरीला छान असं तडतडून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं देखील घालणार आहोत. त्यामध्येच आता आपण एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत, त्या देखील घालणार आहोत व लसूण छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घालणार आहोत व मिरच्या आणि लसूण हे तेलावरती छान परतून घ्यायचं आहे. त्यामध्येच आता आपण कढीपत्त्याची पानं देखील घालणार आहोत. कढीपत्ता, मिरची, लसूण हे परतून झाले की आपण त्याच्यामध्ये एक मोठा साईजचा टोमॅटो कट करून घेतलेला आहे तो घालूयात व त्याला देखील तेलावरती मस्त असं परतून घेऊयात. फोडणी घातल्यामुळे डाळफळ खूप छान लागतात. तुम्ही बिना फोडणी घालता देखील नुसतं लसूण टाकून देखील डाळफळ करू शकता, ते देखील खूप छान लागतात. पण आज आपण फोडणी घालून करणार आहोत. त्यामध्येच आता आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे व ते तेलावरती छान असं परतून घ्यायचं आहे. आता आपलं टोमॅटो, मिरची परतून झाली की आपण त्याच्यामध्ये तुरीची डाळ ती घालणार आहोत. आपल्याला डाळफळं किती घट्ट किंवा पातळ करायचं त्यानुसार आपण त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण का आपण चपाती लाटल्यावरती ते आळून येऊ शकतं, त्याच्यामुळे थोडंसं पाणी घाला.
त्यामध्येच आता मी चवीनुसार मीठ देखील घालणार आहे व त्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. आपल्या डाळीला उकळी येते तोपर्यंत आपण गव्हाचे पीठ जे मळून ठेवलं होतं त्याचा एक गोळा घ्यायचा आहे व आपण ज्याप्रमाणे चपाती करतो त्याचप्रमाणे चपाती लाटून घ्यायची आहे. आपल्याला जितक्या चपात्या त्याच्यामध्ये घालायच्या आहेत तितकं पीठ मळायचं व तेवढं डाळीमध्ये आपल्याला चपात्या करून घालायच्या आहेत. तर आपण याला कोणत्याही आकारामध्ये कट करू शकतो. तर आधी आपण याला उभ्या रेषा मारून घेऊयात चाकूच्या साहाय्याने. तुम्ही याला त्रिकोणी, चौकोनी कोणत्याही आकारामध्ये कट करू शकता. आपल्या आवडीनुसार आपण याला कोणताही आकार देऊ शकतो. तर आता आपण हे त्रिकोणीमध्ये कट करून घेतलेलं आहे व याला आता आपलं जे वरण आहे ते उकळलं आहे त्याच्यामध्ये घालायचं आहे. संध्याकाळच्या वेळेला पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे आणि चवीला देखील खूप छान लागते. त्याच्यामुळे संध्याकाळच्या जेवणामध्ये हा ऑप्शन म्हणून खूप सुंदर अशी रेसिपी आहे. तर आता आपण जी चपाती लाट केली होती ती त्याच्यामध्ये घालूयात व त्याला आपल्याला एक पाच ते दहा मिनटं छान प्रकारे उकळी काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण ज्या चपात्या त्याच्यामध्ये करून घातलेल्या आहेत गव्हाच्या पिठाच्या ते शिजल्या जातील व चव आपल्याला त्याच्याचमध्ये थोडीशी कोथिंबीर देखील घालायची आहे. तर खाण्यासाठी तयार आहे झटपट होणारी अशी डाळफळं. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा व कमेंटमध्ये आम्हाला सांगायला विसरू नका. धन्यवाद.